श्री श्री गोपाल सत्यम गोपाल भोईर यांचे नामनिर्देशन पत्र सकाळी 11 वाजून 15 मिनिटाने ग्रामपंचायतीस प्राप्त झाले. त्यावर सूचक
रोजी आपल्या ग्रुप ग्रामपंचायत पालकने यांची उपसरपंचाची इलेक्शन लागला होता, तरी या इलेक्शनसाठी सत्यम गोपाल भोईर यांचा एकच फॉर्म इतिशी भरला गेला. त्यामुळे त्यांना एक बिनविरोध हा उपसरपंच म्हणून नियुक्त करण्यात आलं. खऱ्या अर्थाने ह्या ग्रामपंचायतचं हेच वैशिष्ट्य आहे.
चला आता मॅच लागलेला आहे, पहिलाच बॉल टाकतोय आपला.
करने के लिए भेजा है दीवा स्पोर्ट दीवाने. पहली गेंद हेलीकॉप्टर उड़ाया.
गेला. So hi guys, welcome back my YouTube channel. कशात मित्रांनो, नक्कीच तुम्ही खूप खूप बरे असाल. तर मित्रांनो, आज आहे आपल्या काकाच्या मुलाचा उपसरपंचपदी निवड होणार आहे. तर आपण आता तिकडे जाऊ, फुल एन्जॉय करा व्हिडिओ.
किती दिवसांनी ऑर्डर घेतो काका तू?
कारण मी ऑर्डर घेऊन जवळजवळ आज 15 वर्ष झाली. हे सगळे आमचे, आम्ही चायनीजचे आयटम वगैरे बनवतो, मटन, त्याच्यानंतर कबाब, चिकन, हे सगळं आम्ही आयटम बनवतो. आम्हाला फक्त अगोदर 8 दिवस जर तुम्ही ऑर्डर दिली नाहीतर आम्हाला कसा पूर्ण पॅक असतो, पूर्ण शेड्यूल पॅक असतो. 2-2 महिने आम्हाला ऑर्डर असतात. त्याच्यामुळे आम्हाला जे ऑर्डर देताना तुम्ही कमीत कमी महिन्याच्या अगोदर तुम्ही ऑर्डर दिली तर आम्ही ॲडजस्टमेंट करून.
ॲडव्हान्स किती?
ॲडव्हान्स काय नाही, 50% आम्ही पैसे घेतो. जे ऑर्डर ठरले 50%, कारण ऑर्डर जर कॅन्सल झाली तर ॲडव्हान्स रिटर्न नाही. मग जे आयटम तुम्ही सांगाल ते आम्ही बनवून देतो.
ओके, आता शाकाहारी दिसतं का इकडं?
हा, आता इथे शाकाहारी असं आहे, कारण ते शाकाहारीचा आयटम जास्त आहे. मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि आज शनिवार पण असल्या कारणाने आज शाकाहारीचाच जास्त आयटम बनवत लावलेत.
ओके ओके, नॉनव्हेज पण आहे, पण तो नंतर बनणार आहे, पहिला व्हेज. तर मित्रांनो, हा बघा स्टेज आहे हो, आणि इकडे जेवण जेवण म्हणतोय, व्हेज नॉनव्हेज. व्हेज जास्त बनणार कारण की मार्गशीर्ष चालू आहे आणि आज शनिवार पण आहे. मला तर उपवास आहे. बघूया आता, काका जोरात आहे.
ही उलपड
उपवासासाठी सोय केली वहिनीने. बस जास्त टाकलं बस, नाही आता भाऊ खातो.
इथूनच चालून ठेवते. कोणाला त्याला दे, आपण कोणाला त्याला दे.
पापडावर नाव काय तुम्हाला दाखवतो मी.
कोकणी आगरी पापड, कोकणी पण नाही, आगरी पण नाही.
कोकणी पण आगरी पण स्पेशल पापड आहे. क्रेडिट दोघांना दिले.
चला आता मित्रांनो, आपण ग्रामपंचायतमध्ये जाऊ, तिथे त्याचं स्वागत वगैरे होईल उपसरपंचाची. मग आपल्याला इकडेच रात्री यायचं आहे. हे मंडप वगैरे घातलेले आहे इकडे, इकडे जेवण म्हणत लागले, तुम्हाला दाखवलं मी. आता आपण जाऊया तिकडे.
तर मित्रांनो, इथे कार्यक्रम होईल स्वागत समारंभाचा आणि त्यानंतर आपल्या घरी कार्यक्रम आहे. इथे काही सदस्य वगैरे येतील आणि गावातले काही वरिष्ठ मंडळी येतील आणि स्वागत समारंभ होईल. त्यानंतर आपल्या घरी एक कार्यक्रम आहे. बाजा वगैरे होता मित्रांनो, पण काही कारणास्तव म्हणजे आपल्या गावामध्ये आजोबा ऑफ झाल्यात, त्याच्यामुळे बाजा वगैरे नाही आहे. तरी पण आपण या ब्लॉगला एन्जॉय करा. तुम्ही नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नंतर मग आतमध्ये बस, आता बाहेर तर बस.
कार्यक्रम चालू झाला.
उपस्थित आहेत. त्यामुळे उपसरपंच पदासाठी श्री सत्यम गोपाल भोईर यांनी नामनिर्देशन पत्र दिलेलं आहे. त्यावर सूचक सौ प्रतीक्षा राजेश पाटील यांनी सही केलेली आहे. तरी सभेस पुढीलप्रमाणे प्रक्रिया सुरू करून उपसरपंच पदाला आरक्षण नाही. उपसरपंच पदासाठी एक नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले. श्री श्री गोपाल सत्यम गोपाल भोईर यांचे नामनिर्देशन पत्र सकाळी 11 वाजून 15 मिनिटाने ग्रामपंचायतीस प्राप्त झाले. त्यावर सूचक सौ प्रतीक्षा राजेश पाटील यांची स्वाक्षरी आहे. तरी नामनिर्देशन पत्र वैध आहे व बरोबर आहे. तरी उपसरपंच पदासाठी एकमेव नामनिर्देशन पत्र असल्याने सत्यम गोपाल भोईर यांचा एकच नामनिर्देशन पत्र असल्याने त्यांची उपसरपंच पदावर बिनविरोध निवड झाली असे अध्यक्ष अधिकारी तथा सरपंच यांनी ठीक 2 वाजून 15 मिनिटांनी जाहीर केले. तसेच त्यांना उपसरपंच आसनावर खुर्चीवर विराजमान.
बसा. म्हणजे तुम्ही या.
तुम्ही या, तुम्ही या, या त्याला या. ते उतरते ना, ते उतरते ना.
जय श्रीराम, जय श्रीराम,
पहिले यांना दे.
जय श्रीराम.
या.
हा.
पहिले तुमचा पुढे बोला. प्रीतम.
हा. माझा आहे तुमच्या घरी झालाय.
ए प्रीतम.
पुढे पुढे.
प्रीतम, प्रीतम.
या या, हे चल चल हे.
तो आपण जाऊ.
राधिका कृष्णा भोई वाघे यांनी उपसरपंचांचे स्वागत करून त्यांना आसनावर
बरोबर.
असं नसतं.
बसण्यास.
जय श्रीराम.
या, बसा आता.
बसा बसा.
बसा. घ्या तुमची खुर्ची, खुर्ची, खुर्ची.
हे आलं आम्ही आम्ही सर्व.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जे रुपाली मला मी पण टाकून मोकळा होतो.
पंचायतचे
असं काही नाही.
माजी माजी उपसरपंच श्री विष्णू भोईर यांचे मी स्वतः स्वागत करतो.
कधी सांगितलं तुम्ही?
पालकनाला येतो 2 मिनिटं.
सदस्य घ्या.
त्यांच्या गळ्यात गळ्याने टाकला त्यांनी.
सगळे सदस्यांना तुम्ही
चला जाऊ दे आता.
गळ्याने टाक.
आमचं काम काढलं, आजी
हिला पुढे घ्या, हिला पुढे घ्या ना. सत्यमची मिसेस.
मी काय म्हणतो, इथं अडचण नाही, बाहेर घ्या.
आहे का वाटतं?
दोन माझे उपसरपंच वनिता पाटील यांचाही स्वागत सत्कार करतायत. तरी नवनिर्वाचित उपसरपंच सत्यम भोईर यांना मी विनंती करतोय. म्हणून थोडे अर्थ
इथं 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 बाहेर नको.
आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा राधिका वाघे यांचाही सत्कार व सन्मान करायचा आहे. आज सुट्टीचा दिवस असताना सुद्धा ते इथे उपस्थित आहेत. असे आमचे पंचायतचे माजी सदस्य माननीय श्री मधुकर थालके यांचाही स्वागत व सत्कार सत्यम भोईर यांना विनंती करतो त्यांचा करायचा आहे.
या चालते साहेब, या. अशोक बोला. या अशोक, मी म्हणलं का
तसेच ग्रामपंचायत माजी सदस्य अशोक भोईर यांनाही विनंती करतोय की त्यांनी आमचा सत्काराचा सन्मान स्वीकार करायचा आहे. सत्यम भोईर यांना विनंती करतोय की त्यांचा सत्कार व सन्मान करायचा आहे. अशोक भोईर. माजी उपसरपंच राजेश सालके यांचाही सत्कार व सन्मान करायचा आहे. मेहनत रात्र काढून जागून काढलेली तर त्यांचा सत्कार व सन्मान उपसरपंच सत्यम भोईर यांनी करतात. तसेच सोसायटी सदस्य आनंद भोईर यांचाही सत्कार व सन्मान करायचा आहे. हस्ते उपसरपंचाचा सत्कार व सन्मान.
बाहेर घेतला असतं तर
बाहेरच घेतो, बाहेरच घेतो, म्हणजे बाहेर घेतो पुढं. म्हणजे आम्ही असतो नसतो, आम्ही कालावधीसाठी असतो, 5 वर्षासाठी असतो, 2 वर्षासाठी असतो, परंतु जी शासनाने आम्हाला नेमून दिलेली एक लिपिक मुळे आहे तर ती खरोखरच चांगल्या याच्याने काम करत असते. तुमचा कुठलाही इलेक्शन असो, कोणाचाही मतभाव न करता ती आपलं काम करत असते. तर अशी रुपाली पाटील यांनाही विनंती करतोय की त्यांनी आमच्या सत्कार सन्मानाचा मान स्वीकारायचा आहे. दोघी मिळून करा. सदस्य आले ना सगळे इथं?
होईस का?
सुरेश कुठे आहे? सुरेश थांब ना, मी याला कुठं बाहेर आला? मी जोपर्यंत बाहेर जात नाही तोपर्यंत कार्यक्रम संपणार नाही, टेन्शन नको घेऊ.
त्याला तो घरी थांबून येतो आम्ही.
कुठं?
सिनेमा आले तर त्याला घरी थांब.
घरी थांबले.
हे मध्ये नाही.
चला मग चला.
तो काय?
मामाने वापरला का आवडा आराम.
स्टॉप कर इथं.
इकडे बघा.
तो मोठा कुठे कुठे गेला तो आण ना. मोठा कुठे गेला तो मोठा गोलवाला. तू फोटो काढ ना.
इकडे बघा.
व्हिडिओ जाम झाला. तुझ्या फोटो काढ, तो व्हिडिओ काढ.
तानाजीराव नमस्कार. काय बोलता? बाकी मजा आले. ये दे तो बुके.
उभा घे उभा.
अभिनंदन.
धन्यवाद.
शनिवार दिनांक 21/12/2024 रोजी आपल्या ग्रुप ग्रामपंचायत पालकने यांची उपसरपंचाची इलेक्शन लागला होता. तरी ह्या इलेक्शनसाठी सत्यम गोपाल भोईर यांचा एकच फॉर्म इथेशी भरला गेला, त्यामुळे त्यांना एक बिनविरोध हा उपसरपंच म्हणून नियुक्त करण्यात आलं. खऱ्या अर्थाने ह्या ग्रामपंचायतचं हेच वैशिष्ट्य आहे की कोणीही व्यक्ती या पदाला चिपकून राहत नाही, आपल्या ठरलेल्या वेळेत आपली कामगिरी करत असतो. म्हणजे जो तो सरपंच असो किंवा उपसरपंच असो, आत्तापर्यंत हा बऱ्याच वर्षापासून हा रेकॉर्ड चालू आहे. आणि विशेष म्हणजे जेव्हा पण सरपंच उपसरपंच होतो तो बिनविरोधच होतो. आणि हीच प्रथा मला तरी असं वाटतं की आमच्या नंतर ही पिढी चालू ठेवेल अशी एक यांच्याकडनं अपेक्षा करतो. आणि कामाच्या बाबतीत जर बोलाल की आपण बोलतो की बिनविरोध झाल्यानंतर कामं काय होत नाही, हे मी मानत नाही ह्या गोष्टी. कारण बिनविरोध झाल्यानंतर त्या माणसाला जाण असते त्या गोष्टीची की आपल्याला गावाने हा बिनविरोध दिलेला आहे, तर आपण कुठेतरी त्यांच्या बिनविरोधाचं आपण सार्थक केलं पाहिजे आणि त्या उद्देशाने ते कामं करत असतात. आत्तापर्यंत चांगली कामं झालीत. आणि मी माझा पण एक हे सांगेन की आत्ता जे पण कामं झाले, ते रस्ते असतील, पाण्याचे प्रश्न असतील, शाळेचा प्रश्न असेल किंवा आपल्या स्मशानभूमीचा प्रश्न असेल, काहीही असेल तर ते ह्या सगळ्याच जवळजवळ चांगल्या पद्धतीने हे ग्रामपंचायत सदस्य सरपंच हे मिळून मिसळून करत असतात, त्यात कुठलाही दुजाभाव नसतो. तर हे कंटिन्यू याच्या पुढे चालू राहावं या एवढीच अपेक्षा करेन. आणि आता जे उपसरपंचपदी नियुक्त झालेले सत्यम भोईर यांनाही विनंती तीच करेन की जी आपली परंपरा आहे ही कायम ठेवा आणि लोकांना पूर्णपणे उतरून आपला विश्वास संपादन करून त्यांची कामं जी असतील ती कराल अशी तुमच्याकडनं अपेक्षा करतो. आणि आताच आपल्या इथेशी उपस्थित झालेल्या ग्रामपंचायत सदस्या उषा भगवान दलवी यांचा एक रेकॉर्ड असा आहे की लगातार 3 वेळा या बिनविरोध या ग्रामपंचायतीवर राहून गेलेले आहेत आणि चौथ्यांदा पण त्यांची इच्छा नसताना म्हणजे लोकांना असं वाटत होतं की व्हावा, परंतु त्यांनीच डिक्लेअर केला, मनाचा मोठापणा दाखवला की नको, मी 3 वर्ष काढले आहेत, म्हणजे जवळजवळ 15 वर्ष या ग्रामपंचायत काढले आहेत, आता कोणतरी नवीन चेहरा आला पाहिजे. तर या उद्देशाने त्यांनी त्या वर्षी सुद्धा हा बिनविरोध सरपंच सदस्य त्या ठिकाणी निवडून दिला. हे त्यांचं फार मोठेपणा आहे मनाचा. तर मी सत्यम भोईर यांना विनंती करतो त्यांचा सत्कार आणि सन्मान करायचा आहे. ए राजेश, ए कुठे आहेस राजेश?
चला मित्रांनो, आता घरी जाऊया आपण. इथूनचा कार्यक्रम झालेला आहे.
त्याला बोललो का दोन इथेशी घेऊन ये नाक्यावरती. मग गेलं का तुम्ही? गेलं का तुम्ही? तरी पण 10 मिनिटात होईल तुमचा.
ॲक्च्युली मित्रांनो, गावामध्ये मयत झाले म्हणून बँड नाही आहे, बाकी काय प्रॉब्लेम नाही. तर मग व्हिडिओ कंपल्सरी मजा करा. मंदिरामध्ये चाललो आता.
नाही.
हां.
मित्रांनो, मंदिरामध्ये सिलिंगचं काम चालू आहे, हे बघा.
हॅलो, धन्यवाद.
होईल आता 4-5 दिवसात सिलिंगचं काम.
आलो इकडं.
ये मग इथे.
इकडे बघ दादा.
करा ग पाच जणी आरती. आय आई.
मग तिथं स्टेज बनवले.
तेच बनवली.
थांब जरा.
इकडं.
टाकता ना 500 नोट, थांब ना जरा. 500 बोलला ना मग एकदा टाकू. मग आले जरा, काय नको.
मी येतो उचलायला आरती तिथे ठेवा ग.
टाकतो तू, नको टेन्शन घेऊ जरा.
हा. मान दुखत असेल.
कुठे?
घाल घाल.
ये रे नीट. काय त्याला बोलत
आधारा आधारा इकडं.
थंबनेलला मामाच दिसला पाहिजे का?
इकडे बघा, इकडं इकडे बघ.
या ये.
इकडे बघा, बघा इकडं.
सत्यम गोपाल भोईर यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचं हार्दिक स्वागत आणि ज्यांनी ज्यांनी त्यांच्यासाठी जे काय कष्ट केले त्यांचंही आम्ही आभार मानतो.
इकडे बघ. ओके.
मामा, आता आपल्याला फोटो काढायचे ना तिथं. फोटो नाही काढायचे तुला?
इकडे इकडे.
तर मित्रांनो, आता काय नाही कार्यक्रम, जेवण खाणं होईल आणि मग आपण संध्याकाळी जायचं आपल्याला मॅच बघायला. ब्लॉग कंपल्सरी चालू ठेवा. संध्याकाळी आपल्याला भादोडला जायचं आहे मॅच बघायला. टाइमपास. आता फोटो देतो प्रत्येकाचं काढल्यात ते. मित्रांनो, आता आम्ही चाललोय मॅचला, बघूया. हे बघा, आपली भाऊची गाडी घेतली आपण, चेपून चेपून भरल्यात. आता बघू.
दीप्या कुठे?
गाडी फुल फुल झालेली आहे. अजून दोघं पुढे आहेत.
पेटी पॅक आहे.
पेटी पॅक माझे
तर कॅप कोणची पडली?
घरामध्ये आता खेळशील ना तू?
मग?
हा कपडा.
काय कपडा? अरे कपडा देण्याच्या गडबडीमध्ये मी कपडा पण विसरलो.
कपड्यांचा काय नाही, कपड्यांचा काय नाही तिथं.
कपडा कंपनी.
आता त्याला सांगन
पॅनल लागली तरी चालेल आम्हाला. मला एक जण केलं.
टी शर्ट, हा मला टी शर्ट होत नाही, तर एक टी शर्ट तुम्ही ऍडजस्ट करा. पॅन्ट सामना वगैरे काय नाही.
नाही होतं ना, होतं ऍडजस्ट.
पेनल्टी जर मारून घेऊ.
स्पॉन्सर असला ना त्याला विदाउट ड्रेस निघालता येते.
हा, असं आहे का? मग मी स्पॉन्सर सांगेन.
सो मित्रांनो पोहोचलोय आता. यानंतर आपली मॅच आहे, सुंदर अशी मॅच आहे.
मागचा बॅकग्राऊंड भारी येतो आम्हाला.
चला आता पोहोचलोय मित्रांनो.
आता तिकीट किती?
हे बघा ड्रेसवर नाव बघा. चला आता आतमध्ये जाऊन मजा घेऊ. ब्लॉगला नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
18 पे पहुंचा है.
यानंतर आपली मॅच मित्रांनो.
बढ़िया गेंद, वाइड यॉर्कर,
आपली पोरा बघा इथं आहेत. ही वेगळी टीम आली इकडे, ही बघा एक इकडे एक आहे.
ही बाहेरची टीम आहे, विदाऊट ड्रेस नाही, यांना ड्रेस नाही, यांना पेनल्टी आहे.
एक तो बघ, एक तो बघ काय करायला लागला. हे बघा मित्रांनो टीम आली आता. आता या मॅच लागणार आहे.
दोन्ही टीमचे कॅप्टन आपण तयारीमध्ये राहायचं आहे. जय भोलेनाथ सरोलीपाडा, योगेश स्पोर्ट आमने एक पाहायला मिळेल.
मॅच लागलेले मित्रांनो.
जय भोलेनाथ सरवलीपाडा त्यांचा अगेन्स्ट योगेश स्पोर्ट्स आमने अशी लढत यानंतर आपल्याला पाहायला मिळणार आहे.
आवेश आउट झाला.
दोन्ही टीमचे कॅप्टन आपल्याला विनंती असेल की टॉस
लास्टचे 2 बॉल राहिले आता.
जर आपण पाहिलं तर 2 चेंडू अजून देखील शिल्लक आहेत.
हे प्लस पॉईंट आहे, त्याचा मोठा फटका मारला ना,
किती आणखी
हा.
प्लस पॉईंट राहील
एखादा मोठा फटका जर आपण विचार केला तर यायला हवा बॅटिंग टीमच्या दृष्टिकोनातून काय घडेल?
अरे यार सतीश.
उल्लेख केला, पण हा बॉल जर आपण फुल लेंथ टाकला तर
चला आता मॅच लागलेला आहे. पहिलाच बॉल टाकतोय आपला. जास्त दाखवत नाही कारण की ब्लॉग आपला खूप मोठा होईल म्हणून दाखवत नाही.
आर्यन भुईर को ओपन करने के लिए भेजा है दिवा स्पोर्ट दीवाने.
यो बघ.
पहली गेंद हेलीकॉप्टर उड़ाया है, गेंद सीधी पतरे पे, पतरा बजाओ शॉट, 6 रन.
आर्यनने घेतलाय आता तुमच्या पारीत, काय बोलू शकत नाही आपण. मित्रांनो मॅच हरलेली आहे, ठीक आहे, काय टेन्शन नाही. आता आम्ही निघतोय घरी.
पहिले नाराज झाले, स्कोर चांगला होता पण बॉलिंग लाईन चांगली झाली नाही, त्याच्यामुळे मॅच हरलो. बॅड लक, नेक्स्ट टाइम बघू.
मित्रांनो आता घरी जाऊन काय नाही, तिकडे आपल्या कार्यक्रमाला जाऊन जेवायचं आहे, उपास सोडायचा आहे, नॉनव्हेज पण आहे. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे मला माहिती आहे. नवीन असाल व्हिडिओला तर सबस्क्राईब करा मित्रांनो. लाल कलरचं बटन येतो दाबा, सबस्क्राईब करा चॅनल आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला जॉईन व्हा. मित्रांनो आस्ते आस्ते आपण पुढे जाऊया. तुम्ही सबस्क्राईब करा, तुमचा सपोर्ट असेल तर लवकरात लवकर आपले 5000 सबस्क्राईब पुरे होतील. लवकरात लवकर करा. चला मी ही व्हिडिओ इथं संपवतो. पुन्हा भेटू नव्या एका व्हिडिओमध्ये. काळजी घ्या.